श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जा, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे गजानन महाराजबद्दल. Gan Gan Ganat Bote. बघा, उद्या आहे महाराजांचा प्रगट दिन आणि मग गजानन महाराजांना श्री सुद्धा म्हणतात. महाराजांचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव. शेगावला गजानन महाराजचा वास आहे. तिथं तुम्ही जर गेले ना, मंदिरामध्ये गेले तर तुम्हाला तिथं अतिशय प्रसन्न असं वाटेल आणि तिथली स्वच्छता, तिथलं प्रत्येक गोष्टीचे नियम, तिथलं कुठंच असं नाहीये की तुम्ही गेल्यानंतर मंदिरामध्ये जाताना कुठं पण जायचं चपला, बिलकुल नाही. तिथं एवढी व्यवस्था, एवढं व्यवस्थित केलेलं आहे ना, कारण सर्व श्रींचं ठिकाण मानलं जातं. गजानन महाराजांना श्री सुद्धा म्हटलं जातं. आणि शेगावमध्ये जर तुम्ही गेले ना तर प्रत्येक व्यक्ती तुम्हाला तिथं माऊली म्हणूनच हाक मारेल. एक वेळा जर गेले नसाल ना तर एक वेळा नक्की जाऊन बघा. जसं आपल्या स्वामींचं अक्कलकोट आहे ना, त्याच पद्धतीत गजानन महाराजचं शेगाव आहे. तुम्ही एक वेळा जाऊन, माझं गाव सुद्धा शेगाव जवळच आहे. शेगाव आणि आमच्या गावामध्ये साधारण फक्त पंधरा मिनिटाचं अंतर राहतं. तुम्ही तिथं जर गेले ना तर तुम्हाला एवढं वातावरण आनंददायी वाटेल ना, खूप आनंददायी वाटतं. आणि मेन म्हणजे या दिवशी आपले गजानन महाराजचे खूप सारे असे सेवेकरी आहे आणि प्रत्येक भागात सुद्धा आहे. इथं आहे, बाहेर आहे, पुण्याला, मुंबईला भरपूर ठिकाणी आहे. आता त्यांनी कुठल्या सेवा करायच्या, जे सेवेकरी असतात त्यांना माहितीच असते की आपल्या गुरूंची, आपल्या देवाची कुठली सेवा करायची. तरी सुद्धा एक थोडीशी माहिती म्हणून सांगते. बघा, या दिवशी जर तुम्ही दिवसभर अखंड Gan Gan Ganat Bote या जर मंत्राचा उच्चार केला ना तरी सुद्धा खूप चांगला आहे. या मंत्रामध्ये खूप सारा खूप साऱ्या अशा समस्या आहे ना त्या दूर होत असतात. दुसरंच, या दिवशी जर स्त्रींचा फोटो तुमच्याकडे असेल ना तर नक्कीच स्वच्छ पुसून हार वगैरे घालून तुम्हाला विजय ग्रंथ नावाचा जो ग्रंथ आहे ना तो गजानन महाराजचा ग्रंथ आहे. जसं आपण स्वामी चरित्र वाचतो ना त्याच पद्धतीत विजय ग्रंथ म्हणून एक ग्रंथ आहे, तो तुम्हाला पठण करायचा आहे. एकवीस अध्याय त्यामध्ये सुद्धा आहे. ते एकवीस अध्याय तुम्हाला कंटिन्यू पठण कर एका बैठकीत करायचं आहे. जर खरंच तुमच्याजवळ वेळच नसेल आणि सेवा करायची खूप इच्छा असेल तर मग तुम्ही थोडे अध्याय सकाळी, थोडे अध्याय संध्याकाळी या पद्धतीत तुम्ही करू शकता. पण त्या ग्रंथाचं पठण आवर्जून करा. उपवास जमला तर करा, नाही जमला तर काही हरकत नाही, पण मात्र सेवा करायला चुकवायचं नाही. तर Gajanan Maharaj शेगावमध्ये केव्हा प्रगटले होते तर तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी Gajanan Maharaj शेगावमध्ये तीस वर्षाच्या तरुणाच्या रूपामध्ये प्रगटले होते. जे तुम्ही जर शेगावला गेले असाल ना कधी तर मंदिर आहे, मंदिर आहे मंदिरामध्ये आणि थोडंसं असं मागून जाऊन स्त्रीच्या तिथं पादुका पण वेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहे, तिथं तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्याच पाठीमागं एक वडाचं झाड आहे, खूप जुनं आहे आणि खूप मोठं ते झाड आहे. शक्यतो बरेचसे सेवेकरी ताईदादांना शेगावला गेले की फक्त मंदिरामध्ये जातात, श्रींचं दर्शन घेता आणि मग बाहेर निघून एक तर त्यांचे कामं करतील किंवा मग घरी परत येतात. पण मेन दर्शन तुम्ही ना मंदिराच्या थोडं मागून पाठीमागून थोडं जाऊन जिथं सर्व लोक राहतात, घर वगैरे आहे, त्याच्या पाठीमागून एक छोटीशी बोळी आहे, त्यामधून आत जाऊन तिथंच एक ते झाड आहे. आता सध्या केलंय तिथं व्यवस्थित, पण तुम्ही गेले ना तर तिथं जायचं आहे आणि त्या झाडाजवळ दर्शन घ्यायचं. कारण फर्स्ट टाइम पहिल्या वेळेस जेव्हा Gajanan Maharaj अवतरले होते ना तेव्हा त्याच झाडाजवळ अवतरले होते. ते झाड अजून सुद्धा आहे आणि खूप विशाल असं, खूप मोठं असं ते झाड आहे. एक वेळा गेले ना नक्कीच तिथं जाऊन बघा, तिथं गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यांच्याच बाजूला थोडं गेलं ना तर बंकट सदन म्हणून आहे, बंकटलालांचं घर आहे, दामोदर पंताचं घर आहे. ते अजून जशाला तसंच ठेवलेलं आहे. त्यामध्ये फक्त थोडा वेळ रिन्युअल केलेलं आहे, कारण एवढं जुनं घर जसं राहत नाही त्यामुळे. पण तिथं श्रींच्या पादुका ठेवलेल्या आहे, श्रींचा मोठा खूप मोठा असा फोटो आहे. मेन म्हणजे तिथं बंकटलाल सुद्धा त्यांचे व्यवहार करत असताना सोन्या चांदीचा त्यांचा धंदा होता, तर ते करताना त्यांची प्रतिमा तिथं स्थापन केलेली आहे. तुम्ही गेले ना तर नक्कीच बघा, कारण ना आता आमच्या गावाजवळच म्हटल्यावर आम्ही बरेच वेळा तिथं गेलेलो आहे आणि प्रत्येक वेळेस आपण तिथं गेलो ना तर एक खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते. तर नक्कीच तिथे एक वेळा तुम्ही जाऊन बघा. Gajanan Maharaj अतिशय दयाळू आणि प्रेमळ वृत्तीचे होते. त्यांच्या चेहऱ्यावर कधीच राग वगैरे राग वगैरे काहीच दिसत नव्हता आणि प्रत्येक गेलेला श्रद्धा धरून जो गेलेला भक्त आहे ना त्यांचं दुःख ते दूर केल्याशिवाय राहत नव्हते. जास्ती तर त्यांना प्राणी मात्रावर खूप प्रेम करायचे आणि शक्यतो अन्नामध्ये भेद करू नका, हे खराब झालं हे, आणि अन्न फेकायला ते सक्त मना करायचे. तर असे खूप प्रेमळ आणि दयाळू Gajanan महाराजची उद्या जयंती आहे, तुम्ही नक्कीच साजरी करायची आहे आणि सेवा करा. बघा विजयपंथ हा जो ग्रंथ आहे ना तो ग्रंथ एक वेळा करून बघा. जसं आपण स्वामी चरित्र करतो, जसं आपण पारायण करतो ना, त्याच पद्धतीत त्या ग्रंथाचं सुद्धा तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि बघा जास्त जमत असेल ना तर तुम्ही जसं आपण स्वामी चरित्राचं पारायण करतो त्याच पद्धतीत तुम्हाला पारायण करायचं आहे. तुम्ही पारायण एक वेळा करून बघा आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला जे काय मागायचं आहे ना ते मागा. बघा तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. आणि महत्व आणि महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला अकरा गुरुवार धरायचे असेल ना तर तुम्ही Gajanan महाराजचे सुद्धा अकरा गुरुवार धरू शकता. तुमची जर इच्छा असेल की तुमची काही इच्छा खूप दिवसापासून आहे ती पूर्णच होत नाहीये तर तुम्ही अकरा गुरुवार सुद्धा धरू शकता. मग अकरा गुरुवार धरल्यानंतर एक कळस मांडायचा, श्रींचा फोटो ठेवायचा, एक धूप दीप लावायचा आणि नंतर एखादं फळ असेल ते फळ ठेवायचं आणि तुम्हाला विजय ग्रंथ जो आहे ना तो ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. पूर्ण ग्रंथ एका दिवशी तुम्हाला वाचायचा आहे. तो म्हणजे दर गुरुवारी तुम्हाला अकरा गुरुवार करताना अकरा गुरुवार तुम्हाला तो वाचायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला श्रींचा आवडीचा नैवेद्य बनवायचा आहे. श्रींना असं काहीच नाही की पंचपक्वान पाहिजे, बिलकुल नाही. तुम्ही फक्त पिठला आणि भाकर बनवा, तेच त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. म्हणून जर जमत असेल ना तर करा आणि आवर्जून या दिवशी पिठलं भाकर बनवायला विसरू नका.
हा नैवेद्य श्रींच्या खूप आवडीचा नैवेद्य आहे. बनवा, सेवा करा. काही एक वेळा सेवा आवर्जून करून बघा, तुम्हाला देखील सुंदर असे अनुभव होतील. भर सेवा केल्यानंतर तुम्ही Gan Gan Ganat Bote या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. उद्या या मंत्राचा जप एकशे आठ वेळा किंवा त्याच्यापेक्षा जास्त जमत असेल ना तर नक्कीच करायचा आहे. Gan Gan Ganat Bote या पद्धतीत तुम्हाला जप करायचा आहे. बघा, अतिशय प्रेमळ Gajanan Maharaj होते, त्यांना त्यांच्याकडून एकही भक्त खाली आलेला नाही. जे पण आपले सेवेकरी ताई दादा आहे ना, जे Gajanan महाराजला मानतात, जे सेवा करत असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलं जर संकट आलं ना आणि त्यांनी शेगावच्या जरी वाऱ्या केल्या तरीही त्यांचं संकट दूर होतं, त्यांच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होत असतात. तुम्ही एक वेळा सेवा आवर्जून करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या दिवशी जेवढं जास्त अन्नदान करता येत असेल ना तेवढं करा. मग असं नाही की तुम्ही शंभर दोनशे लोकांना जेवू घाला, बिलकुल नाही. तुमच्या पद्धतीत तुम्हाला जर बिस्किट वाटायचे असेल ते करा, किंवा केळी साधारण एक डझन केळी आणली तेवढी जरी दिली ना ते सुद्धा महत्त्वाचं असतं. एवढं जरी अन्नदान केलं तरीही ते लाख मोलाचं असतं. जेवढ्या जास्त होतील सेवा होतील, सेवा करा, अन्नदान करा, कारण या दिवशी अन्नदानाला खूप श्रेष्ठ मानलं जातं. चला मग आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Gan Gan Ganat Bote.